मी हरीश खेडकर, उपविभागीय पोलीस अधिकारी, नाशिक ग्रामीण आणि माझ्यासोबत आहेत police inspector Rahul Tasare, Igatpuri police station. आज अ, आम्ही इगतपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील जे रिसॉर्ट्स, विलाज किंवा हॉटेल्स आहेत, या सर्व मालकांची आणि त्यांच्या मॅनेजर यांची एक मीटिंग आयोजित केली होती. या मीटिंगचा मुख्य उद्देश असा होता की आत्ता या डिसेंबर महिन्यामध्ये ख्रिसमस आणि नवीन वर्ष साजरे करण्यासाठी या मोठमोठ्या अ, शहरातून बरेचसे पर्यटक या विलाजमध्ये, हॉटेल्समध्ये, रिसॉर्ट्समध्ये येण्याची शक्यता असते आणि या ठिकाणी हे जे पर्यटक येतात त्या पर्यटकांसाठी आणि हॉटेल मालकांसाठी जे काही कायदेशीर बाबी आहेत त्या आम्ही इथं सांगण्याचा त्यांना प्रयत्न केला, जेणेकरून या हॉटेल मालकांच्याकडून, रिसॉर्ट मालकांच्याकडून कुठल्याही प्रकारे कोणताही अनुचित प्रकार किंवा बेकायदेशीर कृत्य घडणार नाही आणि त्या ठिकाणी काही पोलिसांना कारवाई करण्याची वेळ येणार नाही, हा मुख्य उद्देश होता. त्या अनुषंगाने सर्व जे काही कायदेशीर बाबी आहेत ते आम्ही सर्वांना आत्ता समजावून सांगितल्या. काय करणे योग्य आहे आणि काही करणं अयोग्य आहे हे त्यांना स्पष्ट करण्यात आलेलं आहे आणि त्या अनुषंगाने ते सर्व पालन करतील अशी त्यांच्याकडून अपेक्षा आहे. जेणेकरून मागील एक दोन तीन वर्षामध्ये या परिसरात काही विलाजवर, हॉटेलवर काही गुन्हे दाखल झालेले आहेत आणि कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे. तर अशी वेळ येऊ नये म्हणून ही प्रतिबंधात्मक एक उपाययोजना म्हणून हा आजची मिटिंग घेण्यात आली होती. त्यामध्ये साधारणतः जवळजवळ साठ ते पासष्ट हॉटेल मालक, व्हिला मालक किंवा रिसॉर्ट्स मालक इथं आलेले होते आणि आमच्या सर्व सूचना त्यांना आम्ही त्यांच्यापर्यंत पोच केलेल्या आहेत. Let's hope, आशा करूयात की हा जो सात दिवसाचा जो एक उत्सव आहे स- ख्रिसमस आणि नवीन वर्ष साजरे करण्याचा, तो कुठलाही अनुचित प्रकार न घडता साजरा होईल अशी अपेक्षा आहे.